स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मोरडं विनायकमढं चिन्तामणिं थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोराञ्जनसंस्थितो गणपतिं कुर्यात् सदा मंगलं वधूवर्यो शुभं भवतु। सावधान।
आपणा सगळ्यांच्या आशीर्वादात सदिच्छांसह मंगल सोहळा सुरू झालेला आहे. लग्नविधी सुरू झालेले आहेत, मंगलाष्टका संपन्न झालेले आहेत आणि आज पवार परिवाराची राजकन्या, कारण राजघराणं आहे धार पवार ही घराणं, राजकन्येचा विवाह तेवढ्याच शाही पद्धतीनं होतोय. आजच्या विवाह सोहळ्याचं एक खास आकर्षण म्हणजे या विवाह सोहळ्यासाठी आपल्या दोन्ही परिवारांची सगळी नातलग मंडळी तर उपस्थित आहेतच, पण त्या सोबतच अहिल्यानगरमधल्या एक नामवंत व्यक्ती आपल्या सोबत आहेत, डॉक्टर सौ सुधाताई kankaria. डॉक्टर सुधाताई kankaria या गेली 40 वर्ष बेटी बचाव बेटी पढाव या आंदोलनात सक्रिय आहेत किंवा या आंदोलनाच्या त्या प्रवर्त्या आहेत, आद्य प्रवर्तक आहेत असं म्हणायला पाहिजे. अनेक कलमी, जवळपास 11 कलमी हा कार्यक्रम त्यांचा आहे. आज चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी शर्वरी आणि चिरंजीव प्रतीक हे लग्नगाठीत बांधले जात आहेत, सहजीवनात बांधले जात आहेत आणि यानंतर अर्थातच आपल्या परिवाराचं ते संगोपन करणार आहेत. याच आनंदाच्या क्षणी एक फार महत्त्वाची शपथ, एक महत्त्वाची आठवण त्यांना देण्यासाठी मॅडम इथे आहेत. हे आहे स्त्री जन्माच्या स्वागताचा फेरा, आठवा फेरा आणि अर्थातच स्त्री जन्माच्या स्वागताचं वचन ते देण्यासाठी डॉक्टर सुधाताई kankaria आलेले आहेत. मी त्यांना आपल्या समोर आमंत्रित करते. आणि आणखीन एक खास सांगणं म्हणजे आनंदाची अभिमानाची बाब आपणा सगळ्यांसाठी, संपूर्ण जगामध्ये नामाजलेला असा जागतिक पातळीवर दिला जाणारा नोबेल पीस अवॉर्ड त्याच्या त्या नॉमिनी आहेत आणि त्या आज आपल्या सोबत आहेत. मी आता त्यांच्याकडे माईक सुपूर्द करते आहे.
नमस्कार. मी आपल्यासमोर उभी आहे खास अभिनंदन करण्यासाठी चिरंजीव सौका शर्वरीताई आणि चिरंजीव प्रतीकजी. आत्ताच आपण वरमाला आणि अक्षदा याचा आनंद सोहळा इथे संपन्न झालेला पाहिलेला आहे. मी आदरणीय Pawar परिवार आणि गांगर्डे परिवार दोघांचेही मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते. विशेष अभिनंदन करते आदरणीय सौभाग्यवती मीराताई, आदरणीय श्री बळवंत बाळासाहेब Pawar सर आणि विशेष अभिनंदन करते आदरणीय सौभाग्यवती संगीताताई आणि आदरणीय श्री रमेशजी गांगर्डे सर. त्यासोबतच अत्यंत मनपूर्वक असं नमन करते श्री पैठणकर गुरुजी यांचं, कारण आजचा हा विवाह सोहळा हा थोडासा आगळा वेगळा आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की विवाह हा एक संस्कार आहे आणि हा विवाह सोहळा म्हणजे वधू आणि वर यांच्या चार डोळ्यांनी पाहिलेलं एक स्वप्न असतं. स्वप्न एकच आहे पण पाहिलेलं हे चार डोळ्यांनी आहे आणि त्यासोबतच हजारो लाखो असे डोळे त्यांचा हा वेध घेत असतात. असं हे दोन परिवाराचं मिलन आहे, दोन संस्कृतीचा हा संगम आहे आणि अशा या पवित्र आणि मंगल अशा या विधीसोबतच, या संस्कारासोबतच इथलं वेगळेपण म्हणजे आणखीन एक संस्कार यासोबत जोडला गेलेला आहे आणि तो संस्कार म्हणजे मुलीच्या जन्माच्या स्वागताचा हा संस्कार आहे. आपल्याला माहिती आहे की विवाह सोहळ्यामध्ये आपण सगळेजण म्हणजे जेव्हा आपले फार पूर्वी विवाह झाले होते तेव्हा आपण सगळेजणच एक प्रथा आहे की 7 फेरे घेतो. तर 7 फेरे म्हणजे पती आणि पत्नीने, वधू आणि वरांनी एकमेकांना दिलेली ती भावी आयुष्याची ही वचनं असतात.
त्या वचनासोबत आणखीन एक वचन जोडण्याची आवश्यकता का भासावी आणि ते वचन काय आहे? ते वचन आहे की आमच्या कुटुंबामध्ये जर मुलीचा जन्म झाला तर आम्ही तिचं मनापासून हृदयापासून स्वागत करू, तिला वाढवू, तिला शिकवू, तिला तिच्या पायावर उभं करू, अशा प्रकारचा हा संकल्प आहे. मग असं करायची का गरज भासली? तर आज आपल्याला माहिती आहे की विवाह वेलीवर अनेक मुलं हे विवाहासाठी तयार आहेत, परंतु त्यांना अनुरूप त्यांच्या वयोगटाला साजेल अशी वधू आज आपल्याला मिळत नाही, कारण मुलांची संख्या अधिक आहे आणि मुलींची संख्या कमी आहे. आणि हा जो विरोधाभास आहे, हा जो काही असमतोल आहे, ही जी समाजाची विस्कटलेली घडी आहे, या घडीला परत बसवण्यासाठी, मुलींची संख्या वाढण्यासाठी घरोघरी आपल्या सगळ्यांना संकल्प केला पाहिजे, म्हणजे मुलीच्या जन्माचं स्वागत केलं पाहिजे. पण जेव्हा अग्निसाक्षी ठेवून आणि दोन्ही सगळे सोयरे परिवारांच्या समवेत त्यांच्या साक्षीने जेव्हा आपण हा संकल्प करतो तेव्हा तो पूर्णत्वात जात असतो. आणि म्हणूनच हा एक विनंती, एक प्रार्थना मी आदरणीय Pawar सर त्यांच्या कुटुंबियांना आणि आदरणीय Gangarde सर त्यांच्या कुटुंबियांना केली होती आणि या दोन्ही कुटुंबियांनी ही प्रार्थना ही ऐकली आणि दोघांनी संमती दिली आणि त्याप्रमाणे आज हा Aathwa Fera स्त्री जन्माच्या स्वागताचा इथे संपन्न होत आहे. त्याचा मंत्र असा आहे की लेका एवढीच लेकही भारी, म्हणजे जेवढा मुलगा भारी आहे तेवढीच मुलगी भारी आहे आणि जेवढी मुलगी भारी आहे तेवढाच मुलगा पण भारी आहे. लेका एवढीच लेकही भारी हाच संदेश घरोघरी Aathwa Fera घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. मी दोन्ही परिवारांना खूप खूप शुभेच्छा देते, वधूवरांचं अभिनंदन करते. त्यांचं जीवन सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं, यशाचं, कीर्तीचं, मानाचं, सन्मानाचं जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
धन्यवाद ताई, खूप खूप सुंदर शुभेच्छा आपण आजच्या वधूवरांना दिलेल्या आहेत. डॉक्टर सुधाताई kankaria यांच्यासह मी डॉक्टर प्रकाश kankaria यांचं या विवाह सोहळ्यात मनापासून स्वागत करते. दोन्ही उभयता नेत्ररोग तज्ज्ञ आहेत जागतिक पातळीवरचे आणि खूप मोठं काम ताईंनी हाती घेतलंय. आपण सगळेजण शुभेच्छा देऊयात की नोबेल पीस अवॉर्डच्या फक्त नॉमिनी न राहता तुम्ही त्याच्या विजेत्या ठराव्या.
Pawar कुटुंबातील शर्वरी आमची सून झाली आहे, तर ती सून नसून आमची मुलगी लक्ष्मी रूपाने आमच्या घरात येत आहे. तर मी माझा मुलगा प्रतीक आणि शर्वरी या दोघांनाही उभयतांना खूप खूप आशीर्वाद.
पायरी खाली पायरी, पायरी खाली पायरी, पायरी खाली झरा, पायरी खाली झरा, पाणी जाते झरा झरा, पाणी जाते झरा झरा, जातं तसं जाऊ द्या, जातं तसं जाऊ. कळीचं फूल होऊ द्या, कळीचं फूल होऊ द्या, कळीला झाली दाटी, फुलाला झाली दाटी. बाळासाहेबांचं नाव घेते भाषेमध्ये मराठी. कळीचं फूल होऊ द्या म्हणजे मुलीच्या कळीला उमलून द्या, मुली वाचवा.
अच्छा, वा वा, मुली वाचवा मुली शिकवा. आणि जशी तुम्ही आपली लेक, आपल्या दोन्ही लेकी खूप छान उच्च शिक्षित केलेल्या आहेत, तशाच प्रत्येक परिवारामध्ये लेकी वाचल्या पाहिजेत, शिकल्या पाहिजेत. खूप छान. येस, कळीचं फूल होऊ द्या, हा मोठा संदेश तुम्ही दिलेला आहे तुमच्या उखाण्यातून. तर घेणार आहोत आपण थोड्याच वेळात स्त्री जन्माचा स्वागताचा आठवा फेरा.
स्वाहा। अग्नय पवमानाय प्रजापतय इदं नमो।
आपल्या संस्कृतीप्रमाणे चार पुरुषार्थांचे चार फेरे झालेले आहेत आणि आता आपण पाचवा फेरा घेणार आहोत. तो कशासाठी? तर स्त्री जन्माचं स्वागत करण्यासाठी. डॉक्टर सुधाताई kankaria यांच्या सांगण्याप्रमाणे किंवा त्यांनी जी चळवळ ठेवली आहे, आपल्या समोर जे वचन त्या सांगतायत घ्यायला, त्याचा मंत्र हाच आहे, लेका एवढी लेकही भारी, हाच संदेश घरोघरी. स्त्री जन्माचं स्वागत करूया आणि हा आठवा फेरा घेऊया. आज हा पाचवा फेरा आहे कारण आपण चार फेरे घेतले आणि हा स्त्री जन्माच्या स्वागताचा पाचवा.
विष एकपदी भवान् सामा मनोव्रता भवान् पुत्रान् विन्दान् महे बहूस्ते सन्तु जलदष्टयः।
हे सौभाग्यकांक्षिणी, आज तुझ्या सौभाग्याची सुरुवात होते आहे. कालचा अल्लडपणा विसरून नव्या जबाबदारीचं हे पहिलं पाऊल उचलताना आजचा हा शुभ दिन तुझ्या मनात जन्मभर घोळत राहणार आहे. तुम्ही एकमेकांना.
दिलेली आहेत. आणि आता आपण आठवं वचन आज घेणार आहोत, ते अर्थातच स्त्री जन्माच्या स्वागताचं. त्याचा मंत्र लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवे वचन घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया.
नमस्कार, मी नरेंद्र पैठणकर गुरुजी. मी आज या ठिकाणी Pawar पाटील व Gangarde पाटील यांच्या विवाहप्रसंगी पौरोहित्य करण्यासाठी आलेलो आहे. तर आजकाल आपण भरपूर लग्न लावलेले आहेत, मी पण भरपूर लग्न लावलेले आहेत. तर प्रत्येक कार्यामध्ये सप्तपदी ही घेतली जाते, पण सर्वांना माहीत आहे सप्तपदी ही 7 फेऱ्यांची असते. पण आजकाल मुलींची संख्या पाहता सर्व समाजामध्येच मुलींची संख्या कमी झालेली आहे. लग्नांची अडचण सर्व समाजामध्येच येत आहे. मुलींची संख्या वाढवावी यासाठी Dr Sudha Kankaria यांच्या संकल्पनेतून हा Aathwa Fera आपण चालू करत आहोत. इथून पुढेही मी ज्या लग्नाला जाईल त्या ठिकाणी हे कन्सेप्ट सांगण्याचा निश्चित प्रयत्न करणार आहे. आठव्या फेऱ्यांचा मंत्र असा आहे, लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी, Aathwa Fera घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. खरंच खूप छान आहे ही संकल्पना. सुधा कांकरियाला माझ्या पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी रमेश Gangarde, राहणार पुणे. व्यवसायाने आम्ही कन्सल्टंट आहोत. माझ्या मुलाचा आज विवाह इथं प्रतीकाचा विवाह कुमारी शर्वरी हिच्याबरोबर होत आहे. डॉक्टर kankaria यांच्या संकल्पनेतून 7 फेरे जन्म लग्नाचे, तर 8वा फेरा हा स्त्री जन्माचा, ही चांगली एक संकल्पना त्यांनी आणली आहे ह्याच्यामध्ये. तर आम्ही ते याच्यामध्ये प्रयत्न त्याचं स्वागत करतो, कारण मलासुद्धा प्रथम पहिली मुलगीच आहे, ती स्वतः डॉक्टर स्त्रीरोगतज्ञ आणि प्रसूती आणि स्त्रीरोगतज्ञ आहे. त्यामुळे आम्ही या संकल्पनेचं स्वागत करतो आणि आम्हाला त्याचा आनंद होत आहे.
नमस्कार, मी बाळासाहेब उर्फ बळवंत महादेव Pawar, धार Pawar. आज शनिवार दिनांक 15 मार्च 2025 रोजी माझी कन्या शर्वरी आणि Gangarde पाटील यांचे चिरंजीव प्रतीक यांचा आज शुभविवाह कन्यादान पद्धतीने आत्ता संपन्न झालेला आहे. आमचे डॉक्टर kankaria सर आणि जागतिक कीर्तीच्या dr sudha kankaria यांच्या प्रेरणेपासून जो काही संकल्प राबवला जात आहे जगभरामध्ये, विशेष करून आपल्या भारतामध्ये आणि त्यातल्या महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी मुलगी वाचवा, मुलगी वाढवा, मुलगी शिकवा असा जो संदेश दिलेला आहे सगळ्या जगाला, अतिशय चांगला आहे. आज आता आमची जी मुलगी आहे शर्वरी, ही आता Gangarde परिवाराची आजपासून सून झालेली आहे आणि आम्ही पण एक अशी सर्वांना एक विनंती करतो, आपण पण आपली जी मुलगी असेल, ज्या कन्या असतील त्यांना पण प्रोत्साहित करा किंवा जे जगामध्ये चाललं आहे आता स्त्री भ्रूण हत्या वगैरे ती बंद करावी, मुलींना प्रोत्साहन द्यावं, त्यांना शिकवावं, वाढवावं. असा हा उपक्रम dr sudha kankaria माध्यमातून जो सगळीकडे चाललेला आहे, त्याकरता आम्ही dr sudha kankaria आणि डॉक्टर माझे मित्र प्रकाश kankaria यांचा आम्ही शतशः आभार मानतो. हा aathwa fera जो आहे त्याचा जो विधी आहे तो संपन्न झालेला आहे. तो मी सर्व लोकांना एक आमच्या Pawar परिवाराने Gangarde परिवाराच्या वतीने अशी विनंती करू इच्छितो की आपण पण प्रत्येक लग्नामध्ये 7 फेरे झाल्यानंतर हा aathwa fera जरूर जरूर घ्यावा, म्हणजे हा एक शुभ संदेश सगळीकडे पोहोचेल. धन्यवाद.
नमस्कार, मी Pawar अजिंक्य. आज इथं Gangarde परिवार आणि Pawar परिवारांचा इथं शुभविवाह संपन्न होत आहे. नवरी मुलगी शर्वरी ही माझी बहीण आहे. आज या विवाह प्रसंगी एक नवीन उपक्रम राबवला जात आहे, तो म्हणजे dr sudha kankaria यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेला aathwa fera स्री जन्माचा स्वागताचा. आणि खरं तर आम्ही Pawar परिवार हा खूप भाग्यशाली समजतो, कारण की आमच्याकडं कन्या आहे आणि आज तीच कन्या Gangarde परिवारांच्या घरची सून होत आहे. हे आमच्यासाठी खूप मोठं भाग्य आहे. आणि खरं तर हा उपक्रम dr sudha kankaria मॅमनी खरोखर हा खूप छान उपक्रम आहे. त्यांच्यासाठी आमचा खूप Pawar परिवारतर्फे त्यांचा खरंच खूप मी आभार मानतो. बेटी नहीं तो बहू कहाँ से लाओगे.
हॅलो, मी भारती राजेंद्र Pawar, राहणार पुणे. सध्या आता शर्वरीच्या लग्न सोहळ्यासाठी नगर येथे उपस्थित आहे. तर लग्न सोहळ्याचा सगळा कार्यक्रम अत्यंत छान पद्धतीने पार पडत आहे आणि त्यातल्या त्यात एक विधी जो असतो सप्तपदीचा, तर त्या सप्तपदीच्या विधीमध्ये आपण 7 फेरे घेतो. तर आता आपण नवीन एक aathwa fera म्हणून स्री जन्माच्या स्वागतासाठी आपण हा aathwa fera घेत आहे आणि सर्वांना स्री जन्माचं महत्त्व कळायला पाहिजे यासाठी हा आपला विधी संपन्न होत आहे. मी Dr Sudha Kankaria मॅडम यांनी जो उपक्रम चालू केलेला आहे त्याचे स्वागतच करत आहे आणि मनापासून मी सगळ्यांना हा उपक्रम राबवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मला 3 मुले आहेत. सध्या दोघी मुली वेल सेटल आहेत. एक तर आर्किटेक्ट कॉलेजवरती लेक्चरर आहे, दुसरी पण कन्स्ट्रक्शन वेल सेटल आहे. तिसऱ्या मुलीच्या लग्नाच्या वेळेस मी हा aathwa fera स्री जन्माच्या स्वागताचा नक्की घेणार. धन्यवाद.